Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांचे भरपूर प्रकार आहेत आणि प्रत्येक साडीची काही ना काही वैशिष्ट्य आहे. सध्या मार्केटमध्ये रोजच नवनवीन साड्यांचे प्रकार पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साऊथ कॉटन ॲप्लिक वर्क साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या साऊथ कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांवर ऑक्सिडाइज ज्वेलरी किंवा मण्यांचे दागिने घातल्यास लुक अधिकच खुलून दिसतो. या साड्या अस्सल दक्षिण भारतीय सुती कापडापासून तयार केल्या जातात. ते अत्यंत मऊ आणि त्वचेसाठी सुखावह असते. या साड्यांवर पारंपरिक टेम्पल बॉर्डर किंवा शोभिवंत जरीचे काम केलेले असते, जे साडीला एक मोहक लुक देते. साऊथ कॉटन साड्या वजनाला हलक्या असतात, ज्यामुळे त्या दिवसभर नेसण्यासाठी अतिशय सोयीस्कर ठरतात. या साड्या ऑफिस वेअर, दैनंदिनी वापरासाठी किंवा लहान मोठ्या कौटुंबिक समारंभासाठी उत्तम पर्याय आहेत. या कलेक्शनमध्ये प्रामुख्यानं गडद आणि उठावदार रंगाच्या जोड्या, जसं की पिवळा लाल, निळा गुलाबी, पिवळा पांढरा, गुलाबी पांढरा असे रंग पाहायला मिळतात. साडीसोबत साधारण 80 सेमीचा डिझायनर ब्लाऊज किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस उपलब्ध असतो. गुणवत्तेनुसार या साड्यांची किंमत 800 ते 1500 रुपयांपर्यंत असून विक्रेत्यानुसार यात बदल होतो. सुती कापड असल्यामुळे या साड्या उन्हाळ्यात वापरायला उत्तम आहेत. नीट काळजी घेतल्यास या साड्या बऱ्याच टिकतात. या साड्यांवर ऑक्सिडाइज ज्वेलरी तसे मण्यांचे दागिने घातल्यास लुक अधिकच खुलून दिसतो.